बारकी असो किंवा मोठी, सर्वजण बोटं चाटून खातील जर तुम्ही ही रेसिपी एकदा माझ्या पद्धतीनं बनवून बघितलं तर. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आलू पनीर मसालाची रेसिपी, जे बनवायला खूप सोपं आणि तेवढंच टेस्टी आहे. चला तर मग आजची रेसिपी बघून घेऊया.
आज बनवूया आलू पनीर मसाला. तर त्यासाठी पनीर घेतलेला आहे बघा एक पाकिट, 3 बटाटू शिजवून साल काढून घेतलेले आहे स्वच्छ धुवून, कोथिंबीर घेतलेला आहे, 2 टमाटो कापून घेतलेले आहे, काजू घेतलेला आहे, लसूण घेतला आहे आणि 4 कांदा कापून घेतले ते असे लांबकुळे, आणि ते धनं घेतले ते जिरं घेतले ते काळं मिरं, लवंग, दालचिनी घेतलेले आहे. आता आपण कढाई ठेवलेली आहे लोखंडाची, तर त्याच्यात टाकूया कांदा घेऊया. स्वच्छ कापून का नाही धुवून घेतलाय कांदा मी. असंच जरा भाजायचं, नंतर तेल ओतूया. बिन तेलाचं भाजताना का नाही लगेच भाजतं या कांदा. वतूया थोडंसं तेल. भाजून घेऊया. आता कांदा हलकासा भाजत आलाय बघा. आता ह्याच्यातच टाकूया टमाटो, लसूण आणि काजू. काजू तुमच्याकडे नसलं तरी बी चालतंय. ह्याच्यात टाकूया काळं मिरं, दालचिनी, लवंग, एक तीळ अंदाजाने. ह्याच्यात टाकूया धन आणि जिरं, ती बी भाजून घ्यायचं. एकदा माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही. आमच्या घरात सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडते. त्यातच टाकूया कोथिंबीर बी. ह्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ. मीठ टाकण्याने लगेच भाजतं या. आणि मिक्स करूया. आता 2 मिनिट झाकण ठेवून भाजूया, मग छान भाजतंय. पण भाजलाय का मसाला आपला?
तर बघू शकता मस्त भाजलेला आहे. आता गॅस करूया बंद आणि याला थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेऊया. तर बघा थंड करूया आपण आणि मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरला लावून घेतलेला आहे बारीक, थोडंसं पाणी घालून बारीक असं लावून घेतलेलं आहे मिक्सरला. आणि इकडं कढाईवर तेल बी गरम झालेलं आहे आपलं, त्याच्यात टाकूया तेजपत्ता, 2 तेजपत्ता घेतलाय. आता हे मसाला वाटण, आता ह्यातच बघा थोडीशी हळद टाकूया, अर्धा चमचा, पावडर 1 चमचा, 1 चमचा गरम मसाला, लाल तिखट 2 चमचा, चवीप्रमाणे मीठ, पनीर मसाला आहे बघा. सगळं मिक्स करून भाजून घेऊया आपण. एक 2 मिनिटं झाकून असं वाफ देऊया, म्हणजे तरी चांगली येते. तर आता बटाटो कापून घेऊया आपण. छान असं मिक्स करून घेतलेले आहे. छान अशी भाजी शिजलेली आहे आपली, त्याच्यातच आता बटाटो मिक्स करूया. बटाट्याला बी चांगलं हलवून घेऊया. ते थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यातच घेतलेलं आहे, तिला मिक्स करूया. तर बघा मस्त असं शिजायला लागलेलं आहे. पनीर बी घेतलेलं आहे. आता पनीरला स्वच्छ धुवून घेऊया आपण. पनीर बी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बघा, कधी बी झालं तर पनीर धुवूनच. आता छान मिक्स करूया. आता ही शिजायला आले दोन पात्र एक तडका बनवूया ह्याला. तडका पॅन घेतलेला आहे बघा, त्यामध्ये वतूया तेल. त्याच्यात टाकायचं थोडंसं हिंग आणि करूया बंद. टाकूया कढीपत्ता, फोडणी वतूया ह्याच्यावर. मस्त असं बनवून रेडी आहे. आणि 1 मिनिटभर शिजवूया आपण, तडका वतलेला आहे.
तर आता वर टाकायची कोथिंबीर. मस्त आता बघा खायला रेडी आहे. पुरी बरोबर खावा तुम्ही, मस्त लागतं या. नान बरोबर पुरी बरोबर खायला मस्त असे छान रेसिपी बनलेले आहे पनीर आलू मसाला. तर नक्की एकदा करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. आता सर्व करूया आपण. शकताय आलू पनीर मसाला बनवून रेडी आहे, मस्त झालेला आहे. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा, आमचे व्हिडिओ बघत राहावा. बाय.